श्री गजानन महाराज व नर्मदा माता. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज श्री गजानन महाराजांच्या काळातील एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊया. सोमवती अमावस्येचा पर्वकाळ जवळ आला होता. सोमवती अमावस्येला नर्मदा स्नानाचे फार मोठे महत्त्व पुराणात सांगितले आहे. शेगावच्या बंकटलाल, मार्तंड पाटील, मारुती, चंद्रभान, बजरंगलाल इत्यादी मंडळींनी ओंकारेश्वरला जाऊन नर्मदा स्नान करण्याचे ठरविले. चर्चेच्या ओघात बंकटलाल म्हणाला, आपण श्री महाराजांना बरोबर घेऊन जाऊया का? ते सोबत असताना आपल्याला कोणत्याही संकटाची भीती राहणार नाही. सर्वांनी या विचाराचे समर्थन केले. आता सर्वजण श्री महाराजांकडे आले. त्यांना नमस्कार केला. तेवढ्यातच श्री महाराज म्हणाले, आज काहीतरी ठरवून तुम्ही माझ्याकडे आले आहात ना? बोला, काय ठरवलंय? वास्तविक त्यांना अंतर्ज्ञानाने सर्व काही कळलं होतं. सर्वांनी नर्मदा स्नानास बरोबर चालण्याची विनंती केली. ते म्हणाले, आता आम्हाला स्नानाची जरुरी राहिली नाही. माझ्या विहिरीतच माझी नर्मदा आहे. तिला सोडून मी गेलो तर ती माझ्यावर रागवेल. तेव्हा तुम्ही ठरवलं आहेच तर तुम्ही जाऊन या. भक्तांनी निराश न होता श्रींकडे हट्ट धरला, महाराज, तुम्ही जर आमच्याबरोबर आलेच पाहिजे. तुम्हाला सोडून आम्ही अजिबात जाणार नाही. शेवटी श्री महाराज तयार झाले व म्हणाले, ठीक आहे, तुमचा एवढा आग्रह आहेच तर मग मी येतो, पण काही विपरीत घडले तर मला दोष देऊ नका, म्हणजे झालं. श्रींच्या सामर्थ्यावर दृढ विश्वास असलेल्या भक्तांना ते बरोबर येत आहेत म्हणून अत्यानंद झाला. आणि एक दिवस श्री महाराजांसह सर्वजण ओंकारेश्वरला आले.
नर्मदेच्या पुण्यवान तीर्थात सर्वांनी स्नाने उरकली. श्री महाराजांना स्नान घातले. सर्वजण घाट चढून श्री ओंकारेश्वराच्या मंदिरात आले. पूजा अर्चा केली, श्रींचे दर्शन घेतले, दानधर्म केला. धार्मिक कार्यक्रम करून सर्वजण परत घराकडे यायला निघाले. तेव्हा काहींनी विनंती केली, महाराज, रस्त्याने खूपच गर्दी आहे, गाडीचे बैलही बुजरे आहेत. आपण रस्त्याने जाण्यापेक्षा नावेत बसून खेडीघाट स्टेशनपर्यंत जाऊ. नावेतून आपल्याला शांतपणे जाता येईल. श्री त्यांच्याकडे पाहत म्हणाले, मी काही बोलणार नाही. तुम्हाला काय करायचे असेल तसे करा. झाले. सर्वजण नर्मदा काठी आले. एका नावेत बसले. श्री ओंकारेश्वराच्या कळसाचे दर्शन सर्वांनी घेतले. नर्मदा मातेला वंदन केले आणि नाव निघाली. नावेमध्ये सर्वांच्या गप्पागोष्टी सुरू झाल्या, पण श्री महाराज शांतपणे बसून होते. होता होता नाव नदीच्या पात्रात मध्यावर आली आणि अचानक एका खडकावर आदळली. खडकाच्या धक्क्याने नावेच्या तळाशी असलेली एक फळी उचकटली आणि नदीचे पाणी भराभर आत येऊ लागले. आकस्मिक झालेल्या संकटाने सारे भक्त मंडळी घाबरले. नावाड्यांनी पटापट नदीत उड्या मारल्या. श्री महाराज मात्र गणगण गणात बोते भजन म्हणण्यामध्ये गुंग झाले होते. प्राणभयाने सर्व भक्तांनी श्री महाराजांना हाका मारायला सुरुवात केली. महाराज वाचवा, आम्हाला वाचवा. आम्ही आपले ऐकले नाही, त्याचेच हे फळ आहे. यापुढे आम्ही आपले आज्ञेप्रमाणे वागू, पण आता या संकटातून आमचे रक्षण करा. आम्हाला परत शेगावला न्या. त्यांची प्रार्थना ऐकून दयासागर हात उंचावून म्हणाले, घाबरू नका, काळजी करू नका. नर्मदा आपली माता आहे, लोकमाता. माता आपल्या मुलांवर कधी संकट आणेल काय? ही नर्मदा माताच आता आपल्याला वाचवायला येईल. तुम्ही हात जोडून तिची प्रार्थना करा. श्री महाराजांच्या सूचनेप्रमाणे सर्वांनी त्या स्थितीतही डोळे मिटले, हात जोडले आणि श्री महाराजांनी नर्मदा मातेचे स्तवन सुरू केले. थोड्याच वेळाने नावेतले पाणी हळूहळू कमी झाले व होता होता नाहीसे झाले. नाव पूर्ववत तरंगत चालू लागली.
सर्वजण डोळे उघडून पाहू लागले. नावेबरोबर कोणीतरी स्त्री चालत होती. ती अतिशय सुंदर दिसत होती. तिचे केस काळेभोर व कुरळे होते. तिने कोळीणीचा वेश धारण केला होता. नदीच्या पाण्याने तिची साडी ओलीचिंब झाली होती. तिने नावेच्या छिद्राला हात लावला होता. सर्वजण त्या अनोळखी स्त्रीकडे आश्चर्याने पाहत होते. थोड्याच वेळात नाव काठाला लागली. या स्त्रीमुळेच आज आमचे प्राण वाचले असा विचार करून भक्त तिला म्हणाले, आई, आपण कोण? आपले नाव काय? कोठे राहता? आपले वस्त्र भिजले आहे. आम्ही आपल्याला तसे वस्त्र देतो, वस्त्र बदला. त्यांच्याकडे पाहत ती स्त्री म्हणाली, माझे नाव नर्मदा. मी ओंकार नावाच्या कोळ्याची मुलगी आहे. इथेच असते आणि मला नेहमी ओलेच वस्त्र नेसायची सवय आहे. मी जलरूपच आहे. असे सांगून तिने श्री महाराजांना नमस्कार केला आणि आली तशी ती कुठे, कशी आणि कधी निघून गेली कुणालाच कळलं नाही. प्रत्यक्ष नर्मदा मातेनेच आपले प्राण वाचवले असा विचार करून सर्वजण आनंदले. बंकटलालने श्रींना विचारले, महाराज, आपले प्राण वाचवणारी ती स्त्री कोण होती? आम्हाला स्पष्ट करून सांगा. ते म्हणाले, तिने स्वतःच तुम्हाला आपले नाव सांगितले ना? अरे, ती प्रत्यक्ष नर्मदा नदीच होती आणि ओंकार कोळी म्हणजे प्रत्यक्ष ओंकारेश्वर. तिनेच तुम्हाला सांगितले ना की तिचे स्वरूप जलरूप आहे म्हणून, तरी तुमच्या लक्षात नाही आले का? श्रींचे उद्गार ऐकून सर्वांनी नर्मदा मातेकडे तोंड करून जय जयकार केला. नर्मदा माता की जय, हर हर महादेव, श्री गजानन महाराज की जय. सर्वांना खात्री पटली की आज आपण केवळ श्रींच्या कृपेनेच प्राणसंकटातून वाचलो. सर्वजणांना त्यांच्या दिव्यत्वाची प्रचिती आली. शेगावला परत येताच त्यांनी ही हकीकत साऱ्या गावकऱ्यांना सांगितली. सर्वांना वाटू लागले की आपले श्री महाराज म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतारच आहे. तात्पर्य, श्रोते हो, भक्तांनी जेव्हा सर्वांना नर्मदा स्नानाला जावयाचे आहे, आपण सर्वांनी जाऊया का असे श्री महाराजांना जेव्हा विचारले प्रथम, तेव्हाच श्री महाराज नको म्हणाले होते.
तेथे काही घडले तर मला सांगू नका असे म्हणाले होते. परंतु श्री महाराजांना आधीच संकटाची चाहूल लागली असणार, कारण साक्षात्कारी संत महात्म्यांना पुढील येणाऱ्या संकटाची जाणीव अगोदरच होत असते. परंतु आपल्या कृपेने त्यांनी नर्मदा मातेला स्तवन करून सर्वांचे प्राण वाचविले. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझी कथा ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. गणगण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरुते, या श्रेष्ठ गजानन गुरुते तुम्ही आठवीत रहा याते. श्री गजानन महाराजांचा जय जयकार असो.